राज ठाकरेंची उठक बैठक सध्या भाजप सोबत सुरू. तिकडे शिंदेंना गेम झाल्याची स्वप्न पडतात. राज ठाकरे उद्या शिवसेनेचे मालक. एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार डचकून उठतात. विषय क्लिअर. शिंदेकडे 13 खासदार, 40 आमदार असताना अजून एकही उमेदवार त्यांना घोषित करता आला नाही. सर्व्हे आणि शहांचं डोकं एकच सांगतंय, लोकसभेसाठी ठाकरे जोडा, मग तो उद्धव असो की राज ठाकरे. नेमकं घडलंय का? गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राचं वातावरण तापलंय. कट्ट्या कट्ट्यांवरती चर्चा एकच सुरू आहे, भाजपा कुणाचंच होऊ शकलं नाही. एकनाथ शिंदेंना आता समजलं असेल गेम होतोय की काय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ऍक्टिव्ह झाली. ती ऍक्टिव्ह फक्त एकटी झालेली नाही, तर यावेळी राज ठाकरे भाजपा, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या सोबत ऍक्टिव्ह झाली. आता राज ठाकरेंची उठक बैठक ही थेट महाराष्ट्रातील बड्या नेत्यांसोबत नाही, तर भाजपा हायकमांड सोबत होते आणि त्यामुळे एकंदरीतच राज ठाकरेंचं वेटेज वाढलं. दुसरी बातमी चालत बोलत समोर आली, ती म्हणजे उद्या शिंदे हे नाही तर शिवसेनेचे मालक हे राज ठाकरे दिसतील. होय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गेल्या आठवड्यात केंद्रीय मंत्री अमित शहांची दिल्लीत जाऊन भेट घेतली. मनसे शिवसेनेत विलीन करा आणि पक्षाची धुरा तुमच्या खांद्यावर घ्या असा प्रस्ताव भाजपकडून राज ठाकरे यांना देण्यात आला. तुम्हीच बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांचे खरे वारसदार आहात, त्यामुळे शिवसेनेचं नेतृत्व तुम्हीच करा असा भाजपकडून राज यांना प्रस्ताव देण्यात आला. दिल्लीत झालेल्या भेटीत शहांनी राज यांच्यासोबत व्यापक युती संदर्भात चर्चा केली. लोकसभा निवडणूक आणि जागा वाटप याच्या पलीकडे दोन्ही नेत्यांनी चर्चा केली आहे. राज्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करू शकणाऱ्या विषयांवर दिल्ली भेटीत सविस्तर चर्चा झाली आहे आणि न्यू इंडियन एक्सप्रेस या सूत्रांच्या हवाल्यानं ही माहिती समोर आली आहे. भाजप राज ठाकरेंकडे दीर्घकाळाचा सहकारी म्हणून पाहत आहेत, याचा फोटो दोन्ही पक्षांना होईल. शिंदेंच्या शिवसेनेत मनसे विलीन करा आणि सेनेचे प्रमुख व्हा असा प्रस्ताव राज यांना भाजपकडून देण्यात आलाय. या निर्णयाचा मोठा राजकीय फायदा तुम्हाला होईल असं भाजपकडून राज यांना सांगण्यात आलंय. परंतु हे सगळं राज ठाकरेंसोबत बोलणी सुरू आहे. राज ठाकरे कधीही शिवसेनेचे मालक होतील, पण जो मूळ आत्ताच्या घडीला शिवसेनेचा मालक झालेला आहे त्या एकनाथ शिंदेंचं मत भाजपा हायकमांडने लक्षात घेतलं का असा प्रश्न खऱ्या अर्थानं निर्माण झालेला आहे. राज ठाकरे ज्यांच्याकडे फक्त एक आमदार आहे त्यांच्या हातामध्ये तुम्ही अख्खी शिवसेना द्यायला तयार आहे आणि ज्या माणसानं रात्रीचा दिवस केला, 50 खोक्यांसारखा आरोप असो किंवा गद्दारीचे शिक्का स्वतःवरती लावून घेतला त्या एकनाथ शिंदेंचं काय? गेल्या 2.5 वर्षांपासून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे आपला कार्यभार सांभाळत आहे. एकनाथ शिंदे लाईफ टाईमसाठी गद्दारकीचा शिक्का लावून घेतला आणि फक्त 2.5 वर्षांचं मुख्यमंत्रीपद त्यांनी स्वतःच्या पदरात पाडून जर मिळालेला पक्ष राज ठाकरेंच्या हवाले करून दिला तर मग या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात येते. भाजपनं त्यांच्या योजनेची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना राज ठाकरेंसोबत चर्चा झाल्यानंतर दिल्याची देखील माहिती समोर येते. पक्षातील नेते आणि लोकप्रतिनिधी यांना योजनेची कल्पना द्या, त्यांच्यात सहमती घडवून आणा अशी सूचना करण्यात आली आहे. शिंदे शिवसेनेचे नेतृत्व राज यांच्याकडे सोपवण्यास अनुत्सुक आहे. यामुळे राजकीय कारकीर्द संपून जाईल अशी भीती त्यांच्या मनात आहे. पण भाजप आपल्या प्रस्तावावरती ठाम आहे. लोकसभेचा निकाल काहीही लागला तरी तुम्हाला मुख्यमंत्री पदावरती कायम ठेवू असं गाजर सुद्धा एकनाथ शिंदेंना दाखवलं जात आहे. आता एकनाथ शिंदेंना भाजपकडून दिला गेलेला हा शब्द आणि राज ठाकरे उद्या असणारे शिवसेनेचे मालक या दोन गोष्टींची जर जोड लावली तर या ठिकाणी उद्धव ठाकरे जरी मागे पडले तरी एकनाथ शिंदेंचा पॉलिटिकल गेम मोठा होतोय आणि तो लाईफ टाईमसाठी गेम होतोय. दुसरी गोष्ट, राज ठाकरेंना आयतं सगळं कुलीत मिळतंय. राज ठाकरेंकडे फक्त एक आमदार आहे, पण पुढे जाऊन जर एवढ्या मोठ्या शिवसेनेची कमांड त्यांच्या हाती आली तर महाराष्ट्रात एक वेगळं चित्र निर्माण होऊ शकतं. असो, अजून राज ठाकरेंची एकही सभा मोठी महाराष्ट्रात लागली नाहीये, त्यामुळे आता या प्रस्तावातून काय निष्पन्न होतंय त्यावरच अवलंबून आहे राज ठाकरेंची सभा ही कोणत्या बाजूने वळते. असो, याबाबत तुमचं काय मत आहे? एकनाथ शिंदेकडून सोडून जर राज ठाकरेंच्या हाती शिवसेना गेली तर दुसरा ठाकरे जरी ही शिवसेना सांभाळत असेल तर योग्य आहे का की नाही? खरा वारसदार बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना घोषित केलंय त्याच उद्धव ठाकरेंच्या हाती ही शिवसेना असणं योग्य आहे? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.